आमच्या संस्थेच्या असंख्य सभासद व नागरिकांना दीपावलीच्या व संस्थेच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, मॅनेजर, सभासद व सर्व कर्मचारी वर्ग. जय शिवराय Urban Cooperative Credit Society Limited, Murgud, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. दीपावली व्याजदर धमाका, पाच कोटी ठेवीकडे यशस्वी वाटचाल. लखपती ठेव योजना, जय शिवराय दामदुप्पट ठेव योजना, आकर्षक कर्ज योजना, विविध कर्ज योजना माफक व्याजदरात. शासकीय, निमशासकीय तसेच खाजगी सेवेतून निवृत्त लोकांसाठी खास आकर्षक ठेव योजना. पत्ता: H D F C bank समोर, सरपिराजी रोड, मुरगुड, तालुका कागल. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न सत्तर एकेचाळीस एकाहत्तर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शनिवारवाड्यावर पोलीस बंदोबस्त वाढवला. पुण्यात शनिवारवाड्यात असणाऱ्या कबरीबाहेर पोलिसांनी बंदोबस्त वाढवलाय. काल हिंदू संघटनांनी आणि भाजपा खासदार मेधा कुलकर्णी यांनी हा कबरी विरोधात आंदोलन केलं होतं.
शनिवारवाड्यात काही मुस्लिम महिलांनी नमाज पठण केल्यानंतर आंदोलन करण्यात आलं होतं. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी बंदोबस्त वाढवला. हिंदू संघटनांकडून ही कबर हटवण्यासाठी आठ दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आलाय. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.